परवा एक लेख वाचला, आई-वडिलांचं आई-वडील होता आलं पाहिजे. आणि बराच वेळ विचार केल्यानंतर त्या वाक्याचा अर्थ किती गूढ आहे हे जाणवायला लागलं. जसे जसे आई-वडील म्हातारे व्हायला लागतात तसे तसे त्यांचं ओझं वाटू लागतं, असं आपल्याला हल्ली समाजात दिसायला लागलं आहे. आणि जर दोघांपैकी एक गेलेलं असेल तर त्या उरलेल्या एकाचे तर बऱ्याच घरातून खूप हाल होतात. त्यांना तुसडेपणाची वागणूक दिली जाते, त्यांच्याशी बोललंसुद्धा जात नाही, प्रेमाचे चार शब्द त्यांना मिळत नाहीत. बऱ्याच अर्थाने त्यांची अवहेलना होते. प्रत्येक वेळी असं उदासीन चित्र असतं असं नाही. काही ठिकाणी त्यांची खूप छान सेवा होते, त्यांची काळजी घेतली जाते, त्यांच्याशी आवर्जून रोज बोललं जातं, त्यांना शेवटपर्यंत प्रेम दिलं जातं. मी मग असा विचार करते की आई वडील कधीही मुलांमध्ये दुजाभाव करत नाहीत. मुलं कशीही असली तरी त्यांच्यावर निरपेक्ष प्रेम करत राहतात, त्यांच्यासाठी सदैव झटत राहतात. जीवाचं रान करणं काय असतं हे आईवडिलांकडे पाहून कळतं. मग आईवडिलांचं करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा मुलं असं का वागतात? किंवा आपणही निरपेक्ष सेवा करावी, आपणही त्यांच्यावर भरभरून प्रेम करावं असं का वाटत नाही?